वसंतराव चव्हाण यांच्या जाण्याने नांदेड लोकसभेची जागा रिक्त झाली असून निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकीबरोबरच नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक जाहीर केली. येणाऱ्या वीस नोव्हेंबरला विधानसभा आणि लोकसभा यांच्यासाठी मतदान होणार आहे. नांदेड पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांना उमेदवारी जाहीर झाली. वडिलांच्या निधनानंतर रवींद्र चव्हाण हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे टाकले आहेत. वडिलांच्या निधनानंतर निर्माण झालेली सहानुभूती आणि महाविकास आघाडीचा प्रचार कार्यक्रम यावर प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांचा विजय अवलंबून असेल. यावेळेस महायुतीकडून कोणाला उमेदवारी दिली जाणार याबाबत संभ्रम असतानाच माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी हातातील कमळ बाजूला ठेवत अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी पक्षाचे घड्याळ हाताला बांधले. त्यांना लगेच लोहा कंधार या विधानसभेची तिकीटही मिळाले. प्रताप पाटील चिखलीकर यांच्या जाण्याने नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी उमेदवारी कोणाला दिली जाते याकडे सर्वांचे लक्ष होते. भाजप पुढे पेच उभा राहिला होता. भाजपने यातून मार्ग काढत पुन्हा मराठा कार्ड खेळत भाजप ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष संतुकराव हंबर्डे यांना तिकीट जाहीर केले. संतुकराव हंबर्डे मागील अनेक वर्षापासून पक्षाचे काम बारकाईने करत आले आहेत. ग्रामीण भागामध्ये पक्षाची वाढ आणि कार्यकर्त्यांची फळी उभी करण्यात त्यांचे योगदान लक्षणीय आहे. संतुकराव हंबर्डे शेतकरी पुत्र असून त्यांचा शैक्षणिक क्षेत्रातही दबदबा आहे. संतुकराव हंबर्डे यांनी सहयोग कॅम्पसच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये विविध प्रयोग केले आहेत. प्राध्यापक रवींद्र चव्हाण आणि संतुकराव हंबर्डे यांच्या समोरासमोर लढत असताना वंचितचे उमेदवार अविनाश भोसीकर यांनी सुद्धा आपला प्रचार जोरात राबविला आहे. मागील लोकसभेला त्यांना एक लाखापेक्षा जास्त मतदान झाले होते. एम I एमने nanded lok sabha pot nivadnukीत आपला उमेदवार उभा करणार अशी भूमिका घेतली होती, परंतु अचानक त्यांनी न लढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे काँग्रेस पुढील एक समस्या कमी झाली असेच म्हणावे लागेल. त्याचा फायदा महाविकास आघाडीला नक्कीच होईल. संतुकराव हंबर्डे हे काँग्रेसचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांचे बंधू असून मोहन अण्णा हंबर्डे यांच्या कार्यकर्त्यापुढे पेच निर्माण झाला आहे. मोहन अण्णा हंबर्डे यांचे कार्यकर्ते लोकसभेसाठी कोणाला मतदान करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. संतुकराव हंबर्डे निवडणूक प्रचार कशा पद्धतीने राबवतात यावर त्यांच्या विजयाचे गणित अवलंबून आहे. अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये असल्याने त्यांना त्यांचा फायदा भोकर विधानसभा मधून नक्कीच होईल. तसेच मोहन अण्णा हंबर्डे सख्खे बंधू असल्याने त्यांचा सुद्धा त्यांना अदृश्य फायदाच होईल असे बोलले जात आहे. प्रताप पाटील चिखलीकर यांनी जरी भाजप सोडला असला तरी मोदी यांच्या सभेमध्ये स्टेजवर ते एकत्र दिसले, त्यामुळे लोहा कंधार मतदारसंघामध्ये हंबर्डे यांना फायदा होईल असे बोलले जात आहे. प्रचारासाठी महायुतीकडून जोरदार तयारी चालू आहे. अनेक दिग्गज नेते नांदेडमध्ये ठिय्या मांडून बसले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा एक सभा नांदेडमध्ये घेतली.
त्यांच्या सभेला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला. या सभेतून त्यांनी महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली. मराठवाड्यामध्ये भाजपकडे एकही लोकसभेची सीट नसून नांदेड इथून त्यांना खाते उघडण्याची पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. लोकसभेला ज्याप्रमाणे महाविकास आघाडीमध्ये एकमत दिसून आले ते आता दिसून येत नाही, असे एकंदरीत चित्र राज्यामध्ये रंगले आहे. नांदेड जिल्ह्याचे बोलायचे झाले तर नांदेड उत्तरमधून काँग्रेसचे उमेदवार यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून डक मॅडम उभ्या टाकल्या आहेत. यामुळे लोकसभेमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. त्याचा फटका विधानसभेबरोबरच लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र चव्हाण यांना बसेल असे बोलले जात आहे. मागील लोकसभेमध्ये मराठा आरक्षण आणि संविधान बचाओ याचे नेरेटिव्ह मोठ्या प्रमाणामध्ये चालले होते. त्यामुळे त्याचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना राज्यभरात झाला होता. यावेळेस मात्र संविधान बचावचे नरेटिव्ह मागे पडले असून त्यामुळे दलित मतदार पुन्हा एकदा वंचितकडे वळताना दिसत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मार्फत महिलांच्या खात्यावर थेट पैसे हस्तांतर केल्यामुळे या निवडणुकीमध्ये त्याचा परिणाम नक्कीच दिसेल असेही बोलले जात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अचानकपणे विधानसभेच्या निवडणुकीतून माघार घेतल्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा या पोटनिवडणुकीवर किती प्रभाव पाडेल याबद्दल निश्चित काही सांगता येणार नाही. पोटनिवडणुकीमध्ये आतापर्यंत नांदेड जिल्ह्यातील मतदारांनी सहानुभूतीच्या बाजूनेच मतदान केले आहे. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर अकाली निधन झालेले वसंतराव चव्हाण हे पाचवे लोकप्रतिनिधी आहेत. यापूर्वी नांदेड जिल्ह्यातील किनवटचे माजी आमदार सुभाष जाधव, नांदेडचे शिवसेनेचे आमदार प्रकाश खेडकर, मुखेड विधानसभेवर निवडून गेलेले गोविंदराव राठोड तसेच बिलोलीचे माजी आमदार रावसाहेब अंतापूरकर यांचा त्यामध्ये समावेश आहे. आमदार प्रकाश खेडकर यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी श्रीमती अनुसया खेडकर या विजयी झाल्या होत्या. गोविंदराव राठोड यांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र डॉक्टर तुषार राठोड तर रावसाहेब अंतापूरकर यांच्या निधनानंतर जितेश अंतापूरकर हे पोटनिवडणुकीत विजयी झाले होते. अशी आपल्या नांदेड जिल्ह्याची पार्श्वभूमी आहे. तर येणाऱ्या काळामध्ये पोटनिवडणुकीमध्ये जनता जनार्दन कोणाला कौल देणार आणि कोणाच्या बाजूने मतदान करणार हे पाहणं खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.